नमस्कार, न्यूज 24 Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, 97 गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, जिल्हा परभणीचे विद्यमान आमदार रत्नाकरराव माणिकराव गुट्टे काकासाहेब यांची विजयी निर्धार प्रचारसभा संपूर्ण गंगाखेड मतदारसंघात वाऱ्याच्या वेगाने धावत आहे. तर आज राणी सावरगाव येथे विजयी निर्धार प्रचारसभा मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. यावेळी गंगाखेड सहकारी पतसंस्था पालम रोड ते बसस्टँड राणी सावरगावपर्यंत प्रचार रॅली काढून बसस्टँड येथील प्रचारसभेच्या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे आगमन झाले व कार्यक्रमाचे अध्यक्ष राणी सावरगावचे माजी सरपंच सय्यद अकबर सेठ, तर प्रमुख पाहुणे राष्ट्रीय समाज पार्टी महायुतीचे उमेदवार श्री रत्नाकरराव गुट्टे काका, गणेशराव रोकडे दादा पालमकर, मोहनराव गळाकाटू माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राणी सावरगावचे सरपंच आदी मंडळी उपस्थित होती.
राणी सावरगावातील ग्रामदैवत श्री रेणुका मातेला वंदन करून रयतेचा राजा श्री शिवाजी महाराज यांना मुजरा करून भारतीय संविधानचे शिल्पकार
यावेळी यावेळी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांची मोठ्या संख्येने या व्यासपीठावर उपस्थिती जाणवली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कृष्णाभैया दळणर, पांगरीचे सरपंच बालाजी लटपटे, हनुमंतभाऊ मुंडे, सूर्यप्रकाश धुळगुंडे, गणेशराव रोकडे दादा आदी मान्यवरांचे भाषण झाले.
तुमचाच कार्यकर्ता लढताय. त्याच्यानंतर नको आपला आपला विकासावर बोलू. आणि एक गोष्ट आहे,
व्यासपीठावर पिंपळदरीचे सरपंच मुंडे साहेब, सोपानराव जाधव, पप्पूभैया जाधव, अल्ताफ सेठ, हनुमंतराव मुंडे, हक्के मामा, बंडगर साहेब, सलगर साहेब, जाधव साहेब आदी मान्यवर मंडळी व्यासपीठावर उपस्थित विराजमान झालेली होती.
आपल्याला कल्पना असेल, अख्खी परभणीचा जिल्हा मध्ये जेवढे नेते आहेत तेवढे मला पाडायला तयार आहेत. माझा पराभव करायचा विचार होता सगळे आणि ते कामाला लागले. अख्ख्या परभणी नेते म्हणतो मी, परभणी जिल्हा म्हणतो, जिल्हा
तर यावेळी गंगाखेडचे विद्यमान आमदार रत्नाकर काका गुट्टे यांनी जातीपातीला थारा न देता विकासाला मत द्या असे मतदारांना भावनिक आवाहन केले व त्यांनी केलेल्या विकास कामाची माहिती
जेवढे लोक आहेत मग त्याच्यामध्ये गंगाखेडचे बी आले, पूर्णीचे आले, पालमचे आले, सगळे जिथले जिल्ह्यातले नेते आले. सगळ्यांना वाटतं की हा माणूस पडला पाहिजे.
संपूर्ण मतदारसंघातील जनतेला दिलेली आहे व जनतेने मतदार बंधू आणि भगिनींनी ॲटो रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा, विजयी करा अशी मतदारांना आवाहन केले व हात जोडून विनंती केली.
का बाबा, मी काय पाप केलं तुमचं? मी काय गुन्हा केला? तुम्ही एवढे माझ्या मागे लागलात, मी काय गुन्हा केला? मी ओबीसी म्हणून माझ्या मागे लागलात का? का म्हणून माझ्या मागे लागले? मी विकास केला म्हणून माझ्या मागे लागले का तुम्ही?
अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक व शेअर करा.
विकास करू नये का?
पाहूयात काही क्षणचित्रे.
तुम्ही नसाल करत पण मला जर करायचं मी करू नये का? मी फॉलोअप घेऊ म्हणजे माझे सगळे मला माहित आहे. दुसरं चाक शिवसेनेचं आहे, तिसरं चाक भाजपचं आहे, स्टिअरिंग रासपचं आहे.
आणि चालवणार आहे कोण त्याला? त्याला चालवणारा मी आहे. त्याच्यामुळं आपण मी जे जे गोष्टी आता बोललो परत परत रिपीट करत नाही. मौलाना आझाद ही योजना आहे आणि मुस्लिम बांधवाला मला विनंती करायची आहे, आपला राणी सावरगावमध्ये मुस्लिम समाज आहे माझ्यासोबत, सगळा बराच सगळा समाज आहे, पण जे कोणी थोडं काही रुसवे फुगवे कुठं असतील, एकत्र समाजानं बसा आणि समाजाने बसून निर्णय घ्या. तुमच्या सगळ्या मागण्या, जे काही मागण्या ते मान्य करतो मी, काही विषय नाही. आणि आपण एकत्र बसून निर्णय घ्या. आणि या राणी सावरगाव सर्कलमधनं मला खूप अपेक्षा आहे. खूप केलं मी राणी सावरगाव सर्कल, सगळ्यात जास्त निधी या राणी.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.